उधळा गुलाल, वाजवा नगारे. त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर अवतरले. अशक्यही सारे करीतो शक्य म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सदैव सांगणारे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले याचा निश्चित उल्लेख कुठेही आढळत नाही. मात्र त्यांच्या परमभक्त स्वामीसुत महाराज यांच्यामुळे स्वामींच्या प्रकटदिनाचे रहस्य आपल्यासमोर स्पष्ट होते. शतकांपूर्वी पंजाब प्रांतात छेली नावाच्या एका गावात विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या कुटुंबासोबत राहत होता. तो अत्यंत शांत, नम्र आणि भक्तिभावाने भारलेला होता. गावाबाहेर एका मोठ्या वटवृक्षाच्या ढोलीत एक छोटी गणपतीची मूर्ती होती, जिच्याशी त्याचे अगदी जीवाभावाचे नाते जडले होते. तो रोज त्या गणपतीसोबत खेळायचा, त्याला आपल्या मित्रासारखे मानायचा. एके दिवशी नेहमीप्रमाणे तो गोट्या घेऊन त्या वटवृक्षाजवळ गेला. त्या दिवशी त्याच्या मनात एक अनोखा विचार आला. हात जोडून तो प्रेमाने म्हणाला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतो, आज तू खेळायचे. हे शब्द उच्चारताच अचानक पृथ्वी कंप पावू लागली. आकाशात काळे ढग जमले, वाऱ्याचा वेग प्रचंड वाढला. संपूर्ण वातावरणात एक अद्भुत शक्ती संचारली आणि पाहता पाहता जिथे गणपतीची मूर्ती होती त्या ठिकाणी भूप्रकाश उमटला. क्षणभरातच तेजस्वी स्वरूप असलेली एक बालमूर्ती प्रकट झाली. तो आठ वर्षांचा दिव्य बालक कोणी नव्हे, तर स्वतः परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. विजयसिंग आश्चर्यचकित झाला. डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. स्वामींनी त्याच्याकडे पाहत मृदू हस्त गोट्यांचा डाव सुरू केला. बालवयातील स्वामींनी विजयसिंगला सहज पराभूत केले आणि त्याला प्रसन्नतेने म्हणाले, ही गोट्या मी तुला उधार देतो, परत भेटू. इतके म्हणताच स्वामी अदृश्य झाले. मात्र त्यांच्या तेजाचा प्रकाश त्या वटवृक्षात अजूनही दरवळत होता. काळ पुढे गेला. कोकणातील स्वामीसुत महाराज अक्कलकोट येथे आले होते. एके दिवशी स्वामींनी त्यांना साद घातली. प्रेमाने त्यांना जवळ घेतले आणि म्हणाले, आजपासून तू माझा पुत्र आहेस. सर्व घरदार सोड आणि माझी ध्वजा दर्याकिनारी उभी कर. स्वामीसुत महाराज यांना हे ऐकून भावनांचा पूर आला. त्यांना संसार मोह सोडणे कठीण वाटत होते. तेव्हा स्वामींनी प्रेमाने सांगितले, माझ्या पोटावर हात फिरव, तुला सत्य प्रकट होईल. जसेच त्यांनी हात ठेवला, त्यांना एका मागोमाग एक आपले सर्व जन्म आठवू लागले आणि अचानक त्यांना एका जन्माची आठवण झाली. स्वामींसोबत गोट्या खेळणारा तोच लहानसा विजयसिंग. तेच विजयसिंग आणि आजचे स्वामीसुत महाराज. स्वामींसमोर अश्रू ढाळत त्यांनी त्यांच्या पायांवर मस्तक ठेवलं. त्या क्षणी त्यांना संपूर्ण सत्य कळलं. स्वामी समर्थ महाराजांनी पंजाबातील छेली गावात प्रकट होऊन विजयसिंगाच्या रूपाने त्यांना पहिल्यांदा दर्शन दिले होते. की कथा संपूर्ण जगाला कळावी म्हणून स्वामीसुत महाराजांनी स्वामी प्रकटदिन उत्सव सुरू केला. एकदा एका भक्ताने स्वामी समर्थ महाराजांना विचारले, स्वामी, स्वामीसुत महाराज काय करत आहेत?
तेव्हा स्वामी हसून म्हणाले, माझा बाळ ज्या दिवशी मी प्रकट झालो त्या दिवसाचा उत्सव करत आहे. स्वामींच्या या वचनावरच प्रकटदिनाचा महिमा अधिक दृढ झाला. पुढे नाना रेखी नावाच्या एका भक्ताने स्वामींची कुंडली बनवली. जेव्हा ती स्वामींना दाखवली गेली तेव्हा स्वामींनी स्वतः ती माळ्यावर टाकण्यास सांगितली. काही वेळाने ती कुंडली परत आणली असता तिथे हळद, कुंकू, अक्षता, तुळशीपत्र वाहिलेले होते. स्वामींनी ही कुंडली पाहून नाना रेखींना बोलावले. त्यांचा उजवा हात हातात घेतला आणि त्या हातावर विष्णुपद उमटवले. हीच ती स्वामींच्या प्रकटदिनाला मिळालेली अंतिम स्वीकृती. आजही स्वामी समर्थ महाराजांचे हे तेजोमय स्वरूप आपल्या मनामध्ये आहे. त्यांचे अस्तित्व अज्ञातातून प्रकट झाले आणि त्यांच्या कृपाप्रसादाने आजही कोट्यवधी भक्तांचे जीवन प्रकाशमान होत आहे. श्री स्वामी समर्थ.